आज सव्वीस जानेवारी आहे. सलाम करा त्या तिरंग्याला जोपर्यंत आपली शान आहे. नेहमी मान व व उंच ठेवावी जोपर्यंत आपला प्राण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, इथं निश्वरीला परत तुषारचं लग्न करायचंय. बघा ती हंडा घेऊन आले छोटीशी. ए बाय बाय, इकडे दाखव हंडा, तुषार मामाच्या लग्नाचा हंडा दाखव. परत लगीन करायचं तुषार मामाचा. हा लगीन करायचं परत तुषार मामाचा. आता करवली बनशील ना तू? हा बघ बघ तुषार मामाला दाखवतो बघ, करवली बनवणार आहे. हा तुषार वगैरे दुसरं लग्न असं काहीच नाही. हा फक्त आम्ही कॉमेडी करत होतो. बघूया घरच्यांची काय रिॲक्शन येते म्हणून तसं आम्ही बोलत होतो दोघं जण, आम्ही ठरवून बोलत होतो. चला हॅलो गाईज, Anil salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आता आत्ता ब्लॉग शूट करतोय. सकाळी एक ब्लॉग शूट केला आहे सावली मैदानाचा, तो तुम्हाला सहा वाजता बघायला भेटेल, म्हणजे पंचवीस तारखेलाच भेटेल. हा ब्लॉग लेट I think बघायला भेटेल सत्तावीस तारखेला किंवा अठ्ठावीस तारखेला बघायला भेटेल, कारण की उद्याचा सव्वीस जानेवारीचा सुद्धा आपल्याला ब्लॉग शूट करायचा आहे. आणि आता चाललो आहे मी मस्त सुहानीला आणायला रस्त्यावर. तोपर्यंत तुषारला पण एक थंबनेल बनवायचा आहे. तो दाखवतो कसा बनवतो तुषारला, म्हणजे तुषारच बनवणार आहे, मी नाही बनवणार, तुषार बनवणार आहे. त्याला काहीतरी थंबनेलमध्ये एक्स्ट्रा काहीतरी ॲड करायचं आहे. तर तुषारच्या घरी जाऊन तिकडेच जाऊन भेटतो तुम्हाला. बसलोय तुषारच्या इथं आणि तुषार टाकतोय, म्हणजे उद्या शर्ती आहेत ना सव्वीस जानेवारीच्या, त्याचा बघा तो बॅनर बनवतो, म्हणजे थंबनेल बनवतोय तो. बघा त्यांनी देसाई गाव टाकायचं तर दिसे गाव टाकलेला, दिस देशी देशी गाव टाकलेला. तर टायपिंगमध्ये मिस्टेक झालेली समजूत जावा. इथं निश्वरीला परत तुषारचं लग्न करायचंय. बघा ती हंडा घेऊन आले छोटीशी. ए बाय बाय, इकडे दाखव हंडा, तुषार मामाच्या लग्नाचा हंडा दाखव. परत लगीन करायचं तुषार मामाचा. हा लगीन करायचं परत तुषार मामाचा. आता करवली बनशील ना तू? हा बघ बघ तुषार मामाला दाखवतो बघ, करवली बनवणार आहे. हा
पकड, हा पकड,
घे घे डोक्यावर घे. तुषार मामाला दुसरा नवरा बनवू आपण दुसरा. अरे फुटेल फुटेल, सोडील ती.
असं बघ, जा जा.
तर गाईज निश एवढीशी छोटीशी निश्वरी तुषार मामाचा दुसरा लग्न करायची तयारी करते, बघू शकता तुम्ही.
हे तिकडे बघ.
आणि तुषार मामाला काही फरक नाही पडत, कारण की तो आता शर्तींचा बॅनर बनवण्यासाठी बिझी आहे, थंबनेल क्रिएट करतोय. तोपर्यंत ती मजा करून घेते. घेऊन दे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने भेटतो पुन्हा एकदा सुहानी आल्यावर. गाईज सुहानी आलेली आहे बघा मस्तपैकी. आणि त्याची सुहानीची आजची ड्रेसिंग बघा, डेंजर आहे, डेंजर एकदम, तुम्हाला आवडेल. क्यूटशी ड्रेसिंग आहे, पण त्यांना शाळेत अशी ड्रेसिंग करून यायला सांगितलेली. ड्रेसिंग पण डेंजर आहे ना, तर हिशोब नाही. आणि तिकडे बघा काय कशी ड्रेसिंग दाखवतो बघा, सुहानी दाखव जरा असं मस्त.
हे बघा, ही ड्रेसिंग आहे आजची शाळेची. आणि उद्या कशी सव्वीस जानेवारी आहे ना, त्याकरता असं काहीतरी आज तिचं काय भाषण होतं तुझं, म्हणजे उद्या जाणार आहे तू स्कूलला?
हा. नाही, उद्या अ, तीन दिवस सुट्ट्या का सांगू? उद्या, परवा आणि रविवारी, तीन दिवस.
हा. म्हणजे यांना तीन दिवस सुट्ट्या दिले. आणि तिचा म्हणजे उ- स- सर्व शाळेमध्ये सव्वीस जानेवारीला भाषण असतं, तिचं आज भाषण होता. मस्त पाठ करून गेली होती. बघू आता ती तिला विचारतो घरी गेल्यावर का बोलून दाखवते का बघू आपण. थोडीशी काय होईना, मी तुम्हाला ती क्लिप दाखवेल, म्हणजे ती बोलते कसा कसा भाषण केला त्यांनी. चला सांगतो तुम्हाला.
नाव सुहानी सा. आज सव्वीस जानेवारी आहे. सलाम करा त्या तिरंग्याला जोपर्यंत आपली शान आहे. नेहमी मान व व उंच ठेवावी जोपर्यंत आपला प्राण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहानीचं छोटासा भाषण जर तुम्ही ऐकला ना तर एकदम भारी वाटला मला, तर फुल प्राऊड फील झाला तिचा भाषण ऐकून. पण अं, दहा सेकंदाचाच होता, पण मस्त असा बोलली ती. आता तर सिनियरला आहे, आता जेव्हा ती पुढे पुढे शिकेल तेव्हा तिला अजून थोडाफार नॉलेज भेटेल. जेवढं तिला पाठ करायला शाळेतून सांगितलं ते तर केलेच तिने. तर चला तिचे कपडे चेंज करून मग तुम्हाला पुन्हा भेटतो मी. काहीच सुहानीचं मस्त दप्तर वगैरे ठेवलं आणि टिफिन तिने काढून घेतलं वरती, म्हणजे धुवायला नाही आलं बघा मस्तपैकी. चला आपण आपलं तुषारच्या जवळ काम आहे तो करतो पटापट आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काही निघालो फ्रेश होऊन, मग कशी आलो होतो तुषारच्या इथून डायरेक्ट आणि काम होतं ते केलं ना. मम्मी सुहानी आणि पप्पा गेलं एक कोपर खेरणे गावामध्ये साई भंडारा आहे तिथे गेलेत. आता तिथून आल्यावर बघू, तोपर्यंत मी जातो नानींच्या घरी, काम आहे थोडा, तो करतो आणि तुम्हाला भेटतो. चला चला तर गाईच आता चाललोय तुषारच्या सोबत खूप दिवसानंतर, म्हणजे आज गेलो होतो शर्तीना, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटला असेल बघायला. आता चाललोय केस कापायला, म्हणजे त्याचे हेअरकट करायचे. बाईनी फोर व्हीलर काढलेले आहे. खूप दिवसानंतर मी फोर व्हीलरमध्ये बसणार आहे. मस्त आहे, त्याला गाडी फिरवत आहे हे बघा समोर. आणि कवर सुद्धा आलेला आहे त्याचा. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जर बघितलं नसेल तर बघून घ्या. बघू आता सुद्धा मला खार्डीला जायचं आहे. तो एक नवीन नवीन मस्त सलून शोधतो आणि केस कापायला जातो, एकच फिक्स ठेवत नाही भाई. असे चेंजेस चेंजेस करत असतो ना, केस तर सेम कापतो पण सलून एवढे चेंज करतो ना, एसी लागतं त्याला, एसी वाला सलून लागतं. आम्ही गरीब माणसं आहे, आम्हाला एसी वाला नाही लागत ना. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी हो बोलताय बरोबर का ज्ञानेश्वरी? सलूनवाला लागतं ना, सलूनवाला. हा मान हलवताय बघ. येते का तू सलून मध्ये? येते, चल मग चल. येते तू? आली आली, ये थांब ना, ये ना ये ना तू. थांब ती. तर ज्ञानेश्वरी सोबत आम्ही चाललोय आता सलून मध्ये. तू येतोस सलून मध्ये? मामाचे केस कापायला. तुने कापलं ना मागाशी केस? हा चला बाई तर गाडी फिरवतोय, पटापट निघू आपण. तर गाईज निघलो मस्तपैकी जायला आणि नवीन ड्रायव्हर आहे समजून जा, त्याला आता दाखवतो दाखवतो बघा हे समोर गाडी बघा कशी चालत आहे, एकदम भारी. आणि मस्त आता गणपती बाप्पांची मूर्ती इकडे स्थापन केलेली आहे गाडीच्या डॅशबोर्डवर. खूप भारी वाटलं मला. कधीच आपण कधी ठेवलं रे?
सोमवारी बसवली.
एक जण हो
आता काहीतरी होता ना,
मध्ये काय होता, मकर संक्रांतला ठेवलेली आहे मस्तपैकी.
आता काहीतरी.
एक जानेवारीला आहे मकर संक्रांतला, एक जानेवारीला आम्ही गाडी आणलेली. चला आता खार्डीला जातो पटापट इथून आणि दाखवतो त्याचं सलून. नवीन सलून खोल बोलतोय ओपन झालंय तिकडे, त्याला कट करायचे आहेत. बोलते कसे केस कट करतात दाखवतो तुम्हाला. पोचलोय सलून मध्ये, तुषार बसलाय. तुषार करतोय दुसरं लग्न म्हणून तो आज सलून मध्ये आलाय. कारण की हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितल्यावर तुम्हाला समजेल का दुसरं लग्न का करतोय. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. <laughs> ब्लॉग शेवटपर्यंत बघा म्हणजे समजेल तुषार का दुसरं लग्न करतोय. आणि आमची क्यूट भांजी बघितली असेल, ती आपला लग्नातले हांडे घेऊन फिरत होती दुपारपासून, त्याचा हाच कारण आहे. बघू शकता आता तुषारनी घेतलंय मस्त केस कापायला, चकोटा करून टाक रे याचा, एकदम पुरा टकली करतेस का. हे बघा बाई केस कापतोय, मस्त असं केस कापतोय. पहिल्यांदा आलोय पण असे केस कापले ना, जी कटिंग वगैरे आहे ना ती एकदम प्रॉपर आहे. तुषारला आवडली म्हणून तुषार आलाय. आणि तुषारच्या मित्रांनी केली होती केस, केस कापायला गेला होता तुषार. हसतं हसतं हे हसतंय. आणि जर कोणाला यायचं असेल ना तर मी ॲड्रेस जे दाखवतो बाहेर जाऊन तुम्हाला काय लोकेशन आहे आणि गाला नंबर काय आहे. आणि शिलदिवा रोडलाच आहे सुदामा रेसिडेन्सीमध्ये. काहीच मस्त केस कापून झालेले आहेत बाईचे बघा. आणि इकडे म्हणजे family salon आहे हा. आता जाऊ मस्तपैकी घरी जाऊन पटापट जेवतो. आणि मला चालायला सुद्धा जायचं आहे, बाईच्या मागं लागून इथं आलो ना फसलो मी. चला आता पटापट इथून बोजा बिस्तारा बांधतो याचा, डायरेक्ट घरी भेटतोय. बघू शकता बघा family salon & spa इथंच आलेलो केस कापायला. नवीन त्याचा कोणतरी मित्र होता, त्याने रेफर केलेला तुषारला. तर चाललंय मस्त, त्याला आवडलं मला नाही माहिती, पण मला त्यांनी केस कापले ते जरा त्याची कटिंगची जरा टेक्निक जरा भारी आवडली. नाही आवडलं त्याला, जाऊन दे, त्याची इच्छा, त्याच्या कर्माचा फल त्याला भेटणार नक्की.
बरोबर का नाही भाई? तुला आवडलं का नाही केस?
नाही आवडलं.
नाही आवडले, जाऊ दे. नाही आवडलं याला केस.
अशीच मारून
किती जरी सलून चेंज केलं ना तरी याला कुठंच आवडत ना. प्रत्येक प्रत्येक महिन्याला वेगवेगळं सलून, म्हणून याला पटत नाही. एकच सलून ठेव फिक्स.
एक सलून ह फिक्स, कारण तो का कुठे जातं म्हणून एक दुसरा बघायला लागतं बाबा.
आता तो तुम्ही दिवस ऍडजस्ट करायचा पहिला, जिथं जायचं त्याची एक दिवस आधी केस कापायचं वगैरे काय ते तसं नाही. टाइमवर, टाइम टू टाइम, टाइम टायमाची व्हॅल्यू नाही आहे ना. चला आता इथून निघू, डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. तर काहीच उतरलो आता गाडीतून खाली आणि आलो आता घराच्या इथं. पटापट चालत चालत जाऊन जेवतो, खूप भूक लागले. तर पाहुणे अकरा होत आले आणि चालायला सुद्धा जायचं. चेतनाने मला फोन केला होता, बोलते आज कॅन्सल, पण तरी मी एकटा चालेल थोडासा, म्हणजे डेली चालतो तेवढा. चला पटापट जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तुषार वगैरे दुसरं लग्न आहे असं काहीच नाही, हा फक्त आम्ही कॉमेडी करत होतो. बघूया घरच्यांची काय रिॲक्शन येते म्हणून तसं आम्ही बोलत होतो दोघं जण, आम्ही ठरवून बोलत होतो. चला तर गाईज मस्त जेवण करून झालंय. बघू आता नानीचं येताना काय झालं. चेतनानं मला तरी सांगितलेलं की नानी वगैरे नाही येत. बघू आपण एकदा ट्राय तर करू. ट्राय करायला काय हरकत आहे, येतात का ना बघू. आल्या तर जाऊ आम्ही चालायला, नाहीतर मी एकटाच चालून येतो रोडवर. ट्राय तर करायला काय हरकत नाही मला. बस गेट लावून ठेवतो म्हणजे नंतर कुत्रा वगैरे वरती जायला नको. आणि महाराजनी माझी परत आज गाडीची वाट लावली बघा, कसल्या गाडीवर. थंडी लागते आज थोडी थोडी, म्हणजे नेहमी जेवढी असते ना त्याच्यापेक्षा थोडी एक पॉईंटनी जास्त असेल, एक ते दोन पॉईंटनी. आता मस्त मंथन बसलाय, काहीतरी अभ्यास का गेम खेळतो काय माहीत नाही. तिथून तर बाहेरून तर दिसतोय, येतंय का नाही मला पण नाही माहिती, पण एकदा ट्राय करायला हरकतच नाही. तर नाना थंडी लागतं मस्त की नाना बसले उघडं होऊन. हा आता वाजलेत अकरा, आता आम्ही तिघच जण चाललो. साराला आवाज देतोय आई, बरं येते का नाही, कारण की ती नाही येत. बॉक्सरला सुद्धा घेऊन जातो एक पार्टनर म्हणून आमच्यासोबत, चौथा पार्टनर. आम्ही तिघच आहे, तीन तिकडे काम बिघडा नको म्हणून एक चौथा घेऊन चाललोय. चला पटापट जाऊ, चालत जाऊ आणि आपला करून येऊ काम. चला तर काही मस्त चालून आलं. बॉक्सर सुद्धा सोबत होता, म्हणजे आम्ही चौघजण चालत होतो. आता पहिला आईला सोडतो घरात, नाना सनी दरवाजा लावले म्हणजे लोटून ठेवले आणि आई चालले. चला आपण पण जाऊ. आणि आजचा छोटासाच ब्लॉग झाले. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये, उद्याचा धमाकेदार ब्लॉग असणार आहे. चला बाय बाय.